बाळा, तू आज या महासंवादासाठी इथं आला आहेस, याचा अर्थ तुझी वेळ आता बदलणार आहे. तुझ्या मनात एक अशी इच्छा आहे जिने तुला कित्येक रात्री झोपू दिलेलं नाही. तू रात्रंदिवस कष्ट करतोयस, घामाच्या धारा गाळतोयस, पण तरीही तुला हवं तसं यश मिळत नाहीये. तुला वाटतंय की तुझी ही गरिबी कधी संपणार नाही का? तुला वाटतंय की तुझं नशीबच फुटकं आहे. अरे वेड्या, तू ज्याच्या समोर आज उभा आहेस तो साक्षात अक्कलकोटचा स्वामी आहे. तुझ्या मनातली ती सुप्त इच्छा मला तू सांगायच्या आधीच माहीत आहे. पण ती पूर्ण होण्यासाठी तुझ्या आयुष्यातील ती गरिबी फक्त पैशाची नाही, तर विचारांची सुद्धा जळून खाक व्हायला हवी. आज मी तुला जे सांगणार आहे ते जर तू फक्त 5 मिनिट पूर्ण एकाग्रतेने आणि श्रद्धेने ऐकलंस तर तुझ्या आयुष्यातील दारिद्र्याचा अंधार कायमचा संपून जाईल. गरिबी ही केवळ नशिबात नसते, ती काही सवयींमध्ये, काही जुन्या कर्मांमध्ये आणि काही संकुचित विचारांमध्ये दडलेली असते. आज मी त्या सर्व नकारात्मकतेला जळवून टाकण्यासाठी आलोय. तू आता गरीब राहणार नाहीस, कारण स्वामींनी तुझा हात धरला आहे. तुझ्या आयुष्यात आता सुवर्णाचे दिवस येणार आहे, पण त्यासाठी तुझे मन आणि तुझे घर माझ्यासाठी तयार कर. बाळा, इच्छापूर्तीचे पहिले गुपित नीट समजून घे. तू जेव्हा माझ्याकडे मागायला येतोस तेव्हा तुझ्या मनात शंका असते. तू म्हणतोस की स्वामी, माझं हे काम होईल का? ही शंकाच तुझ्या आणि माझ्यामध्ये एक खूप मोठी भिंत उभी करते. जर तुला खात्रीच नसेल तर विश्वाची शक्ती तुला ती गोष्ट कशी देणार? इच्छापूर्तीसाठी सर्वात आधी निश्चय हवा. जेव्हा तू पूर्ण खात्रीने म्हणतोस की स्वामी, हे होणारच कारण तुम्ही माझ्या पाठीशी आहात, तेव्हा पूर्ण ब्रह्मांड तुला ती गोष्ट मिळवून देण्यासाठी कामाला लागतं. तुझी ती मोठी इच्छा आजच पूर्ण झाली आहे असं समजून जगण्याला सुरुवात कर. गरिबी जळून जाण्यासाठी आधी स्वतःला दरिद्री म्हणणं पूर्णपणे थांबव. जो स्वतःला गरीब समजतो तो कधीच श्रीमंत होऊ शकत नाही, कारण शब्दामध्ये खूप मोठी ताकद असते. तू राजाधिराजाचा भक्त आहेस, तू अक्कलकोटच्या रायाचा वाघ आहेस. तुझ्या वाणीत आणि विचारात ती श्रीमंती दिसू दे. आजपासून तक्रार करणं बंद कर आणि कृतज्ञ व्हायला शिक. तुझ्याकडे जे आहे त्यासाठी माझे आभार मानून बघ. तुला श्वास घेता येतोय, तुला 2 वेळचं अन्न मिळतंय, तुझ्याकडे डोकं टेकवायला छप्पर आहे. या गोष्टी अनेकांकडे नाही.
जेव्हा तू कृतज्ञ होतोस, तेव्हा विश्वातील सकारात्मक ऊर्जा तुझ्याकडे वेगाने आकर्षित होते. आर्थिक समृद्धी ही फक्त पैशात नसते, ती आधी विचारांच्या श्रीमंतीत असते. तुझा विचार जर कमीपणाचा असेल तर तू कधीच मोठा होऊ शकणार नाहीस. बाळा, गरिबी ही आळसाच्या राखेखाली लपलेली असते. जर तुला तुझं नशीब बदलायचं असेल तर तुला कर्माची अग्नी पेटवावी लागेल. तू म्हणतोस की मार्ग सापडत नाहीये. मार्ग सापडणार कसा जर तू जुन्याच वाटांवर चालत आहेस? तुझे कष्ट वाढव, तुझे प्रयत्न दुप्पट कर. स्वामींचा आशीर्वाद म्हणजे काय? तर तू केलेल्या कष्टाला 1000 पटीने फळ देणं. मी तुला आयत ताट वाढून देणार नाही, पण तू जेव्हा कष्टासाठी हात पुढे करशील तेव्हा त्या हातात बळ देण्याचं काम मी करीन. तुझ्या घरातून अशा सर्व गोष्टी आजच बाहेर काढ ज्या नकारात्मकता पसरवतात. तुटलेली भांडी, बंद पडलेली घड्याळं, गंजलेलं लोखंड आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मनातले द्वेषयुक्त विचार. जेव्हा तू हे सर्व बाहेर काढतोस तेव्हा तिथे समृद्धी आणि लक्ष्मीसाठी जागा तयार होते. तुझी गरिबी आज जळून जाईल, कारण आज तू कष्टाचा आणि सत्याचा मार्ग स्वीकारला आहेस. मी तुला सोन्याची द्वारका देईन, पण तिथे राहण्यासाठी तुझं चारित्र्य सुद्धा शुद्ध हवं. कोणाला फसवून मिळवलेला पैसा आज तुला सुख देईल, पण उद्या तो तुझ्या कुटुंबात आजारपण किंवा दुःख घेऊन येईल. शुद्ध मार्गाने कमवलेला 1 रुपया हा भ्रष्टाचाराच्या लाखांपेक्षा जास्त शक्तिशाली असतो. जेव्हा तुझी नियत साफ असते तेव्हा मी स्वतः तुझ्या धंद्यात किंवा नोकरीत वृद्धी करण्यासाठी मार्ग दाखवतो. तू म्हणतोस की 5 मिनिट ऐकल्यावर काय होईल? या 5 मिनिटांत तू माझ्या ऊर्जेशी जोडला गेला आहेस. हे शब्द तुझ्या अंतर्मनात जात आहेत आणि तुझ्या मनातील सर्व भीतीला जाळून टाकत आहेत. ज्याला स्वामींचे शब्द समजले त्याला जगातील कोणत्याही संकटाची भीती उरत नाही. या संवादानंतर तू जेव्हा कामाला लागशील तेव्हा तुला एक वेगळीच शक्ती जाणवेल. तुझी ती मोठी इच्छा पूर्ण होण्याची प्रक्रिया आता सुरू झाली आहे. तुला आता असे लोक भेटतील जे तुला प्रगतीसाठी मदत करतील. तुला अशा संधी मिळतील ज्यातून मोठा धनलाभ होईल. हे सर्व योगायोग नसतील, हा माझा तुझ्यासाठी असलेला दैवी प्लान असेल. फक्त तू अधीर होऊ नकोस. वेळ लागला तरी चालेल, पण मी तुला जे देईन ते कायमस्वरूपी असेल. गडबडीत मिळवलेलं यश टिकत नाही, पण संयमाने मिळवलेलं साम्राज्य पिढ्यानपिढ्या चालतं.
पैसा येतो पण तो टिकत नाही, ही तुझी जुनी तक्रार आहे ना? लक्ष्मी ही चंचल असते, पण ती संस्कारांच्या दोरीने बांधली जाते. तुझ्या घरात जर स्त्रियांचा, थोरामोठ्यांचा मान राखला जात असेल, जर तुझ्या शब्दांत गोडवा असेल, तर लक्ष्मी तिथे अखंड वास करते. जिथे कलह असतो, जिथे आरडाओरडा असतो, तिथे समृद्धी कधीच थांबत नाही. रोज सकाळी उठल्यावर माझ्या प्रतिमेकडे बघून फक्त इतकंच म्हण, स्वामी, आजचा दिवस तुमचा आहे, मी केवळ तुमचं माध्यम आहे. हा एक छोटासा विचार तुझ्या नशिबाचे सर्व बंद दरवाजे उघडू शकतो. दान द्यायला शिक. तुझ्या कमाईतला एक छोटासा हिस्सा, मग तो कितीही छोटा का असेना, गरजूंना दे. तू जेव्हा कोणाचे तरी अश्रू पुसण्यासाठी हात पुढे करतोस, तेव्हा तुझे हात रिकामे होऊ नयेत म्हणून मी वरून अजून हजारो मार्ग मोकळे करतो. तू जेवढं वाटशील त्याच्या 10 पट मी तुला परत देईन. हा माझा शब्द आहे. तुझ्या आयुष्यातील संकटांचे दिवस आता मोजकेच राहिले आहेत. ज्यांनी तुला आजवर हिणवलं, ज्यांनी तुझ्या गरिबीची आणि तुझ्या परिस्थितीची चेष्टा केली, तेच लोक उद्या तुझ्याकडे आदराने आणि आश्चर्याने बघतील. तुझी ती इच्छा जेव्हा पूर्ण होईल, तेव्हा गर्वाने फुगून जाऊ नकोस. हे यश स्वामींचंच आहे असं समजून नम्र राहा. पुढे तुझ्यासाठी खूप मोठं साम्राज्य वाट पाहत आहे. आजची ही रात्र तुझ्या संघर्षाची शेवटची रात्र समजा. उद्याची सकाळ ही तुझ्या यशाची नवी पहाट असेल. तू आता एकटा नाहीस, तर तुझ्या पाठीशी अक्कलकोटचा स्वामी उभा आहे. जोपर्यंत मी तुझा हात धरला आहे, तोपर्यंत तुझा कोणासमोरही पराभव होणार नाही. बाळा, आता सर्व शंका सोडून दे. हे शब्द तुझे नशीब बदलण्यासाठीच तुझ्या कानावर पडले आहे. अनेक लोक हा संदेश ऐकतील, पण ज्याच्या नशिबात खरोखर बदल घडायचा आहे, फक्त तोच इथपर्यंत पोहोचला आहे. विश्वास ठेव, तुझी ती मोठी इच्छा येणाऱ्या काही दिवसांतच पूर्ण होईल. तुला स्वतःला आश्चर्याचा धक्का बसेल की हे कसं शक्य झालं. पण लक्षात ठेव, स्वामींसाठी काहीच अशक्य नाही. फक्त तुझा जप आणि तुझी भक्ती कमी पडू देऊ नकोस. जा आता, तुझे सर्व चिंता माझ्या चरणी सोड. हस्तमुखाने तुझ्या कामाला सुरुवात कर. तुझ्या घराची भरभराट होईल, तुझ्या मुलाबाळांना सुख लाभेल आणि तुझी सर्व दुःख जळून खाक होतील.
बाळा, आता आपण त्या विषयाकडे वळूया जो तुझ्या समृद्धीचा खरा आधार आहे, तो म्हणजे वास्तू आणि ऊर्जेचे शुद्धीकरण. तू म्हणतोस, स्वामी, मी रात्रंदिवस कष्ट करतोय, पण घरात बरकत का नाही? अरे वेड्या, तुझे घर हे केवळ विटामातीचे बांधकाम नाही, ते तुझे मंदिर आहे. ज्या घरात दररोज कलह होतो, जिथे एकमेकांवर ओरडलं जातं, तिथे लक्ष्मी कधीच पाऊल टाकत नाही. तुझ्या घरातली गरिबी घालवण्यासाठी आधी तिथली नकारात्मकता जळवून टाक. तुझ्या घराच्या ईशान्य कोपऱ्यात कधीही कचरा ठेवू नकोस. तो कोपरा नेहमी स्वच्छ आणि रिकामा ठेव, कारण तिथूनच ईश्वरी चैतन्य तुझ्या घरात प्रवेश करतं. दररोज संध्याकाळी आपल्या घरात धूप किंवा भीमसेनी कापूर जाळायला शिक. कापुराचा जो सुगंध असतो तो केवळ नाक तृप्त करत नाही, तर तुझ्या घरातील जड आणि नकारात्मक लहरींना जळवून खाक करतो. ज्या घरात स्वामींचे नामस्मरण चालते तिथे दारिद्र्य चुकूनही फिरकत नाही. तू 5 मिनिट नामस्मरण करतोस, पण उरलेले 23 तास जर तू लोकांची निंदा करत असशील, कोणाचं वाईट चिंतत असशील, तर त्या जपाचं फळ तुला कसं मिळणार? तुझी वाणी शुद्ध ठेव. जेव्हा तू दुसऱ्याचं चांगलं व्हावं म्हणून प्रार्थना करतोस, तेव्हा तुझे स्वतःचे अडकलेले मार्ग आपोआप मोकळे होतात. गरिबी ही केवळ खिशात नसते, ती माणसाच्या वृत्तीत असते. जर तू नेहमी माझं कसं होणार असा रडगाणा गात राहिलास, तर तुला रडण्यासाठी अजून हजारो कारणे मिळतील. पण जर तू ताठ मानेने उभा राहिलास आणि म्हणालास की माझ्या पाठीशी अक्कलकोटचा स्वामी समर्थ आहे, मला कशाचीच भीती नाही, तर तुझे नशीब बदलायला वेळ लागणार नाही. तुझ्या आयुष्यातील सर्वात मोठी इच्छा पूर्ण होण्यासाठी तुला नियोजनाची जोड द्यावी लागेल. स्वामी आशीर्वाद देतात, पण ते नियोजन करत नाही. तू तुझ्या पैशांचा हिशोब ठेव. विनाकारण होणारा खर्च टाळ. पैशाचा अनादर म्हणजे लक्ष्मीचा अनादर आहे. अन्नाचा एकही कण वाया घालवू नकोस. अन्नाप्रती तुझी कृतज्ञता हीच तुझ्या घरातील अन्नपूर्णा प्रसन्न ठेवण्याची गुरुकिल्ली आहे. पुढे तुझ्या आयुष्यात खूप मोठे बदल होणार आहेत. तुला असे काही लोक भेटतील जे तुला व्यवसायात किंवा नोकरीत नवीन दिशा दाखवतील. हे लोक सामान्य नसून ते माझ्याच रूपाने तुला मदत करायला आलेले असतील. त्यांची पारख कर आणि संधीचं सोनं कर. संधी एकदा हुकली की ती परत येत नाही, म्हणून जागरूक राहा.
भय हे तुझ्या गरिबीचं सर्वात मोठं कारण आहे. तू भविष्याला घाबरतोस, तू अपयशाला घाबरतोस. लक्षात ठेव, भीती तिथेच असते जिथे विश्वासाची कमतरता असते. तुला जर माझ्यावर पूर्ण विश्वास असेल तर तुला कशाचीच भीती वाटायला नको. मी तुला अशा संकटातून बाहेर काढलं आहे ज्याची तुला कल्पनाही नाही. पुढे येणारी संकट तर त्यामानाने काहीच नाही. तू फक्त तुझे प्रयत्न प्रामाणिक ठेव. तुझी ती मोठी इच्छा पूर्ण होण्यासाठी तू आता सज्ज झाला आहेस. तुझ्या मनात जे स्वप्न आहे ते सत्यात उतरवण्यासाठी मी स्वतः काम करत आहे. पण त्या स्वप्नासाठी लागणारी मेहनत तुलाच करावी लागेल. मी तुझ्या हाताला बळ देईन, तुझ्या बुद्धीला तेज देईन, पण चालावं तुलाच लागेल. बाळा, गरिबी जळून जाण्यासाठी दानधर्माची शक्ती समजून घे. तू म्हणशील, स्वामी माझ्याकडेच काही नाही, तर मी काय देणार? अरे वेड्या, दान हे फक्त पैशाचं नसतं. तू कोणाला चांगली माहिती दिली, कोणाला संकटात आधार दिला, कोणा भुकेल्याला तुझ्या ताटातलं थोडं अन्न दिलं, हे सुद्धा दानच आहे. जेव्हा तू देण्याची वृत्ती ठेवतोस तेव्हा विश्वाचा नियम तुझ्यासाठी काम करू लागतो. तू जे विश्वात फेकलास तेच तुला हजार पटीने परत मिळतं. जर तू द्वेष फेकलास तर तुला दुःख मिळेल आणि जर तू प्रेम आणि मदत फेकलीस तर तुला सुख आणि समृद्धी मिळेल. हा निसर्गाचा नियम कधीच चुकत नाही. येणारा काळ तुझ्यासाठी अत्यंत शुभ आहे. तुझ्या राशीतील सर्व दोष, तुझ्या नशिबातील सर्व अडथळे आता दूर झाले आहेत. तू जे 5 मिनिट हा संदेश ऐकलास त्यातून तुझ्या अंतरात्म्याला जी ऊर्जा मिळाली आहे ती तुला प्रगतीच्या शिखरावर नेईल. तुझ्या आयुष्यातील ती सर्वात मोठी इच्छा आता पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे. तुला लवकरच आनंदाची बातमी मिळेल. तुझ्या घराची लक्ष्मी हस्ती खेळती राहील. तुझी सर्व कर्जं फिटतील आणि तुला सन्मानाने जगण्याचे दिवस येतील. फक्त एक गोष्ट लक्षात ठेव, मोठे झाल्यावर गरिबांना विसरू नकोस. नम्र राहा, कारण नम्र माणसाला मी स्वतः उचलून सर्वोच्च शिखरावर नेतो. आता तू पूर्णपणे मुक्त झाला आहेस. तुझे दुःख संपले आहे, तुझी गरिबी जळून गेली आहे. तू आता एक नवीन माणूस म्हणून इथून बाहेर पडत आहेस. तुझा आत्मविश्वास हाच तुझा सर्वात मोठा दागिना आहे.
जो भक्त माझ्या चरणी अनन्य भावाने शरण आला आहे, त्याचा योगक्षेम मी स्वतः उचलतो. तुला आता चिंता करण्याची गरज नाही, कारण तुझ्या पाठीशी अनंत कोटी ब्रह्मांड नायक उभे आहेत. जा आणि तुझ्या स्वप्नांना गवसणी घाल. तुझा स्वामी तुझ्या सोबत आहे, तुझ्या मनात आहे, तुझ्या श्वासात आहे. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय.